नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. बहे तालुका वाळवा येथे नदीकाठावरील शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी लंपास करण्याचा चोरांनी सपाटा लावला असताना पोलीस मात्र पाकिटे गोळा करण्यात व्यस्त आहेत, असा आरोप सर्वसामान्य नागरिक करताना दिसत आहेत. नदीकाठावर शेती असणाऱ्या शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी लंपास केल्याने ऐन उन्हाळ्यात ऊस शेती धोक्यात आले. कष्टाने चांगला आणलेला ऊस डोळ्यादेखत वाळताना शेतकऱ्याच्या डोळ्यातून पाणी येत आहे, पण तक्रार देऊनही चोरांना पकडण्यात पोलीस प्रशासन हतबल होताना दिसत आहे. चोरांना पोलिसांचा धाक उरला नसल्याचे सर्वसामान्यांतून बोललं जात आहे. यामध्ये सुबराव उमाजी नांगरे, अधिक विश्वास मोहिते, संजय भगवान थोरात, सुधाकर बाबूराव मोहिते या शेतकऱ्यांच्या 5 HPच्या मोटारी चोरट्याने रातोरात लंपास केलेत. यात शेतकऱ्यांचं हजारो रुपयांचं नुकसान झालंय. चोरट्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत असून या शेतकऱ्यांना लवकरच नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. याबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यात आली असून अजूनही तपास संथ गतीने सुरू असल्याचं दिसत आहे. तरी लवकरात लवकर पोलिसांनी याकडे लक्ष देऊन त्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. Laxman Patil, 7 Star News, Islampur.